वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. चंद्रपूर येथे टू व्हीलर चोरट्याला सिंदेवाही पोलिसांनी केली अटक. चंद्रपूर जिल्ह्यात मोटरसायकल चोरीत दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. अशातच पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात इसमाने मोटरसायकल स्प्लेंडर प्लस क्रमांक एम एच चौतीस सीई सत्याऐंशी शहाण्णव ही चोरी केल्याबाबत तोंडी रिपोर्ट करून अप क्रमांक एकशे एकाहत्तर पंचवीस कलम तीनशे तीन अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या तपासात माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सहाय्यक ब्रह्मपुरी, माननीय पोलीस निरीक्षक राठोड साहेब, ठाणेदार पोस्ट सिंदेवाही, सहाय्यक पोलीस निरीक्षक मेश्राम साहेब, पोलीस उपनिरीक्षक ठवकर साहेब, महल्ले साहेब यांच्या मार्गदर्शनात सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधिकारी नारायण योगेवार देशमुख, मेजर पोलीस शिपाई अक्षय चाचरे, कमलेश फेंडर या पथकाने केला असून सदर गुन्ह्यात गोपनीय माहितीद्वारे आरोपी नामे पप्पू मेघश्याम ठाकरे, वय पंचवीस वर्ष, राहणार कोसंबी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर यांच्या ताब्यात मिळून आल्याने त्याने कबुली दिल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरीस गेलेली मोटरसायकल ताब्यात घेण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रोशन खानकुरे, सिंदेवाही, चंद्रपूर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.